नमस्कार लाडक्या बहिणींनो, आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आहे. ती कोणती अपडेट असणार आहे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तुम्हालाही ती अपडेट माहीत असणे खूप गरजेचे आहे. आता लाडक्या बहिणींना ई के वाय सी केले आहे, परंतु आता ई के वाय सी करून देखील काही उपयोग होणार नाही, कारण आता लाडक्या बहिणींना या योजनेमधून काढून टाकले जाणार आहे. आता तर ती कोणती कारणे असणार आहेत, तसेच त्या कोणत्या महिला असणार आहेत ज्यांना या योजनेमधून काढून टाकले जाणार आहे, तर ती सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यामुळे कुठेही न जाता व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला तर माहीत आहेच की सरकारने महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी तसेच त्यांच्या सशक्तीकरणासाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही चालू केली आहे. परंतु या लाडक्या बहिणींनी या योजनेचा गैरफायदा घेतलाय, कारण खोटी कागदपत्रे दाखवून तसेच आपले वय कमी करून या योजनांचे हप्ते घेतले आहेत. परंतु या सर्व गोष्टी सरकारच्या लक्षात आल्यामुळे आता सरकारने पडताळणी सुरू केली होती व त्या दरम्यान ई के वाय सी करणे हे प्रत्येक लाडक्या बहिणीला बंधनकारक असल्याचे सांगितले होते. आता निम्म्यापैकी बऱ्याच लाडक्या बहिणींनी ई के वाय सी केले आहे, परंतु आता ई के वाय सी करून देखील काही फायदा होणार नाही. आता का फायदा होणार नाही हे आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. आता यासाठी कोणकोणती कारणे असणार आहेत ते आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. जर तुम्ही या कारणामध्ये बसत असाल तर तुम्हाला सुद्धा इथून पुढे हप्ते येणे हे बंद होणार आहेत आणि तुमच्याकडून हप्त्यांची वसुली देखील केली जाणार आहेत. चला तर मग बघूयात ती कोणती कारणे आहेत. तर सर्वात पहिला जे कारण आहे ते म्हणजे तुमच्या वयाचे किमान एकवीस वर्षे पूर्ण असावेत, तसेच वयाचे पासष्ट वर्षे पूर्ण असावेत, हे खूप महत्त्वाचे आहे. यानंतरचे जे दुसरे कारण आहे ते म्हणजे सर्वात महत्त्वाचे कारण असणार आहे, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे खूप गरजेचे आहे. जर तुम्ही या योजनांचा फायदा घेत असाल तर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे हे खूप गरजेचे आहे. तसेच राज्यातील विवाहित व अविवाहित महिला लाभ घेऊ शकते, म्हणजेच एकाच कुटुंबातील एक विवाहित व एक अविवाहित महिला याचा लाभ घेऊ शकते. जर तुम्ही फसवणूक करून या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या पतीच्या किंवा वडिलांच्या आधार कार्डवरून आता सरकारला या सर्व गोष्टी लक्षात येणार आहेत. त्यामुळे तुमचा हप्ता देखील बंद होणार आहे. यानंतरचे सगळ्यात महत्त्वाचे कारण म्हणजे लाभार्थी स्वतःचे आधार कार्ड हे बँकेला लिंक असणे खूप गरजेचे आहे. जर आता तुमचे आधार कार्ड हे बँकेला लिंक नसेल तर तुम्हाला या योजनेमधून बाद केले जाणार आहे. त्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. यानंतरचे जे पुढचे कारण आहे ते म्हणजे लाभार्थ्यांच्या कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तर नक्कीच तुम्हाला सरकारच्या माध्यमातून तुमच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्यानंतरचे पुढचे जे कारण आहे ते म्हणजे लाभार्थी कुटुंबातील एखादी व्यक्ती आयकरदाता असेल तर इथून पुढे त्यांचाही हप्ता बंद केला जाणार आहे. जर तुम्ही या कारणांमध्ये बसत असाल तर इथून पुढे तुम्हाला योजनेचे हप्ते हे बंद केले जाणार आहेत. तसेच ज्यांच्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती खासदार किंवा विद्यमान असेल तर त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच यापुढचे जे महत्त्वाचे कारण आहे ते म्हणजे सरकारने काढलेले जर इतर योजनेंच्या म्हणजेच एक हजार पाचशे रुपयाचा हप्ता जर लाभ घेत असतील तर त्यांना देखील इथून पुढे या योजनेमधून काढून टाकले जाणार आहे. त्यानंतरचे जे पुढचे कारण आहे ते म्हणजे लाभार्थी व्यक्तींच्या कुटुंबातील जर कोणाच्या नावे चारचाकी वाहन असेल तर त्यांना देखील इथून पुढे या योजनेचा हप्ता दिला जाणार नाही. तसेच या योजनेमधून त्यांना काढून टाकले जाणार आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींनो ही सर्व महत्त्वाचे कारणे आहेत. जर तुम्ही ई के वाय सी करून देखील या कारणामध्ये बसत असाल तर तुमची ई के वाय सी करून देखील काही फायदा होणार नाही. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. जर या कारणामध्ये तुम्ही बसत असाल तर इथून पुढे तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे हप्ते हे बंद केले जाणार आहेत. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे प्रत्येक लाडक्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांना ही महत्त्वाची अपडेट समजेल. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.